नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा मुंबई पोलीसला आतापर्यंत किती फॉर्म भरण्यात आलेले आहेत हा महत्त्वाचा प्रश्न घेतलेला आहे. नवी मुंबईला किती फॉर्म भरण्यात आलेले आहेत आणि ठाणे शहरला किती भरण्यात आलेले आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ लक्षपूर्वक बघायचा आहे जेणेकरून तुम्हाला पूर्ण सगळं व्यवस्थित समजेल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि तुम्हाला पदसंख्येनुसार कॉम्पिटिशन सांगणार आहे आणि किती फॉर्म आलेले आहेत हे सुद्धा सविस्तर व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहे. आणि अजून फॉर्मची मुदत वाढली म्हणजे फॉर्मची मुदत पंधरा एप्रिलपर्यंत आहे, तर तिथपर्यंत किती फॉर्म होऊ शकतात हे सुद्धा तुम्हाला अंदाज सांगतो मी आणि आतापर्यंत करेक्शन तुम्हाला देतो की किती फॉर्म आलेले आहेत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर बघा आणि सगळ्या विद्यार्थी मित्रांना जे पोलीस भरती ट्राय करतात त्या सगळ्यांना मला एक सांगणं आहे की आता या थोड्याच दिवसात इलेक्शन चालू होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला इलेक्शनच्या नादाला लागून कोणाच्या नेत्याच्या मागं फिरायचं असेल आणि जाऊन त्यांच्या पार्ट्या खायच्या असतील, दारू प्यायची असेल, कुठं दंगा मस्ती करायची असेल तर तुम्ही पोलीस भरतीचा नाद सोडून द्या. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय, कारण तुमच्याच्याने हे होणार नाही. टाइमपास करायचा नाही, वेळ कमी आहे. इलेक्शन झाल्या झाल्या पोलीस भरती चालू होणार आहे, फिजिकल चालू होणार आहे. जून जुलैपर्यंत तुमचं फिजिकल चालू होणार आहे, हे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या. आणि तुमच्याकडं ही सगळ्यात मोठी संधी आहे की तुम्हाला हा वेळ आहे. ठीक आहे, तर चला विद्यार्थी मित्रांनो, आता माझं सांगणं कर्तव्य होतं, तुम्ही लक्षात घ्यायचं काय करायचं काय नाही करायचं. ठीक आहे, चला बघूया. ठाणे शहर, ठाणे शहर बघा, ठाणे शहर पोलीस बघा, पदसंख्या आहे सहाशे शहाऐंशी पदसंख्या आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि बघा फॉर्म आलेले आहेत आतापर्यंत दहा हजार प्लस फॉर्म आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे आता इथून पुढे मुदत वाढ झालेली आहे, म्हणजे पंधरा तारखेपर्यंत जास्तच फॉर्म ह्याच्यापेक्षा वाढून वीस हजार ते पंचवीस हजार पर्यंत संख्या जाऊ शकते विद्यार्थी मित्रांनो, नाही तर कमीत कमी पंधरा हजार पर्यंत तरी जाऊ शकते. ठीक आहे, तर चला बघूया दुसरे नवी मुंबई बघूया. नवी मुंबई पोलीस बघा, पदसंख्या आहे एकशे पंच्याऐंशी पदसंख्या आहे, फॉर्म आलेले आहेत अकरा हजार प्लस. आता ह्याच्यासुद्धा कॉम्पिटिशन वाढू शकतं, पदसंख्या कमी आहे तरीसुद्धा अकरा हजार फॉर्म आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही विचार करू शकता की कॉम्पिटिशन केवढं आहे. त्यासाठी सांगतोय की कुठेही फालतू कुठेही फिरू नका, आपला अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट करा, आपण अभ्यास करा, पूर्णपणे तयारी करा, नाहीतर पोलीस भरतीचा नाद सोडून द्या. कारण तुम्ही पाचशे सहाशे रुपये हजार रुपये फी भरणार आहे पोलीस भरतीला, दोन तीन फॉर्म तुम्ही भरलेले आहेत तर काय पैसे फुकट आणि झाडाला लागत नाहीत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, बघा सगळ्यात लास्ट आणि महत्त्वाचा मुद्दा सी पी मुंबई पोलीस पदसंख्या आहे बघा चार हजार दोनशे तीस पदसंख्या आहे आणि फॉर्म आलेले आहेत एक लाख सत्तर हजार आत्तापर्यंत फॉर्म आलेले आहेत आणि प्लस म्हणजे अजून इथून पुढे संख्या वाढणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे की पंधरा एप्रिलपर्यंत लास्ट मुदत आहे, त्यामध्ये अजून ही संख्या वाढून दोन लाख पन्नास हजारपर्यंत जाऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, एवढं कॉम्पिटिशन होऊ शकते चार हजार दोनशे तीस जागांसाठी मुंबई पोलीसला. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हीच ठरवायचं आहे की कसं प्रॅक्टिस करायचं, कसा प्रयत्न करायचा हे तुम्ही ठरवायचं आहे. आणि कोणतीही अडचण आली तर तुम्ही कमेंट करायची आहे की सर सर आम्हाला इथं अडचण येते, ठीक आहे. आणि कोणत्या अजून कोणत्या जिल्ह्याची तर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो. आणि बघा, मुंबई पोलीसचं तुम्हाला सांगणं गरजेचं होतं कारण कॉम्पिटिशन जास्त आहे, तुम्ही अभ्यास करायचा आहे आणि कोणीही इलेक्शनच्या नादाला लागायचं नाही आहे, कोणत्या पार्टीच्या नादाला लागायचं नाही आहे, कोणतीही म्हणजे जेवण असो ढाब्यावर किंवा कुठंही दारूचं तुम्हाला हे असो इन्व्हाइट केलेलं असो तर तिथं सुद्धा जाऊ नका विद्यार्थी मित्रांनो. इलेक्शनमुळं त्या पॉलिटिशियनमुळं भांडणं होतात, सगळीकडे होतात, केस पडतात मुलांवर, तर अशा गोष्टी करू नका. नाही तर पोलीस भरतीचा नाद सोडून द्या, भरतीचाच नाद सोडून द्या, तुम्ही तेच उद्योग करत बसा. हे सगळ्यांना माझं सांगणं आहे जे जे इलेक्शनच्या नादाला लागणार आहेत, ठीक आहे. तुमच्याकडे वेळ भरपूर आहे, तुम्ही आत्तापासूनच तयारी करा, शंभर टक्के तुम्ही भरती होणार, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि बघा <clears throat> चार हजार दोनशे तीस जागा आहेत, जागा पण भरपूर आहेत बऱ्यापैकी, आणि एक लाख सत्तर हजार फॉर्म आहेत, त्याच्यापेक्षा प्लस अजून जाऊ शकतात, म्हणजे दोन अडीच लाख फॉर्म तरी आरामशीर फिल होऊ शकतात. तर कॉम्पिटिशन भरपूर जास्त आहे. आता नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगेन की एका पदासाठी किती मुलांचं कॉम्पिटिशन फिजिकलला होऊ शकतं, ठीक आहे, आणि त्याप्रमाणे तुम्हाला किती कट ऑफ घ्यावा लागेल फिजिकलला, ठीक आहे. त्यासाठी तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. चला, जय हिंद, जय भारत विद्यार्थी मित्रांनो, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.